नमस्कार, Dhanshri'skitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चणा डाळीचे वडे कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. हे तुम्ही चहासोबत नाश्त्याला बनवू शकता सकाळी किंवा मुलांना जेव्हा स्कूलमधून आल्यानंतर खाण्यासाठीही बनवू शकता. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती तुम्ही पाहून घ्या. तर इथे आज आपण चणा डाळचे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तुम्ही बघू शकता चणा डाळ भिजत घातली होती. जवळपास 1-2 तास झालं मी ही डाळ अशी भिजवून घेतलेली आहे. 2 वाटी डाळ घेतली होती मी. तर डाळ आपली आता व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर ही डाळ आता एका चाळणीमध्ये आपण पूर्ण निथळून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने जी चणा डाळ आहे ती मी धुवून अशी चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. तर आता ही पूर्ण निथळून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत आपण ही डाळ निथळते तोपर्यंत आपण यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला हे 1 चमचा धने आपल्याला घालून घ्यायचे आहेत, जिरे घालून घ्यायचे आहेत 1 चमचा आणि बडीशेप घालून घ्यायची आहे 1 मोठा चमचा आणि काळी मिरी आहे थोडीशी घेतलेली आहे 1 पाव चमचा घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे आपल्याला मिक्सरला पल्स मोडवरती जाडसरच कुटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये जरी तुम्ही कुटून घेतलं तरी चालतं. मी हे मिक्सरला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं आपण जाडसरच वाटून घेतलेलं आहे हे. तर हे एका वाटीमध्ये आता काढून घेऊयात आपण. तर इथे आपला हा मसालाही तयार झालेला आहे. तर आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जी ही आपण डाळ निथळत ठेवली होती ती डाळ आपण आता वाटून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आधी आपण यातील जी अख्खी डाळ आहे ती आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे आणि बाजूला ठेवायची आहे. तर जवळपास मी 3 चमचे डाळ इथे काढून घेतलेली आहे. तर ही आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि आता जी ही डाळ आपण घेतलेली आहे ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर ही आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे, खूप अगदी बारीक करायचं नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला या 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. एक 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आणि हे जे कोथिंबीरीचे देठ असतात ना तेही मी यामध्ये वापरणार आहे. त्यामुळे आपल्या जे वडे आहेत ना यांना खूप छान अशी टेस्ट येते. तर हे सर्व आता आपण जाडसर वाटून घेऊया.
तर तुम्ही इथे बघू शकता पाणी न घालताच आपण हे वाटण असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर हे आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जी बाकीची डाळ आहे तीही आपण याच पद्धतीने अशीच वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी सर्व डाळ अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला इथे एक मी या पद्धतीने मीडियम साईजमधला जो कांदा असतो तो असा बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी कढीपत्त्याची पानं आहेत ती मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. कढीपत्ता सर्वात जास्त महत्त्वाचा आहे, डाळ वडे यामुळे खूप छान असे टेस्टी होतात, तर ते मी यामध्ये बारीक कट करून घेतलेलं आहे ते घालते. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे थोडीशी आपल्याला. त्यानंतर हिंग घालायचं आहे आपल्याला यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून घेत आहे मी. 1 चमचा लाल मिरची पूड घालून घेणार आहे. पाव चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर जो आपण हा मसाला जाडसर कुटून घेतला होता तोही यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि ही जी आपण डाळ ठेवली होती तीही यामध्ये ॲड करायची आहे. आणि हे सर्व मिश्रण आता आपल्याला आधी एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकसारखं हलवून यामध्ये मिक्स करून घ्या हे व्यवस्थित. मी हे हातानेच मिक्स करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे सर्व मिश्रण असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर या पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
तर इथे आता आपण बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर इथे मी आधी 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे. लागेल तसं यामध्ये आपण पीठ घालायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मला अजून यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ आवश्यक वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये घालून घेत आहे. तर तांदळाच्या पिठाने आपले हे जे डाळवडे आहेत ते कुरकुरीतसुद्धा होतात अगदी छान असे आणि याला जे बाइंडिंग आहे ते पण खूप छान येतं. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर जवळपास मी यामध्ये 4 चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि तिखटही तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून मिरची पावडर घातली तरी चालतं. तर हे आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊन याचे वडे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे आपण आता हे सर्व पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे वडे तयार करायला घेऊया. त्याआधी आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामधील जो गोळा आहे तो घ्यायचा आहे. तर ज्या साईजमध्ये तुम्हाला वडे बनवायचे असतील त्या साईजमध्ये तुम्ही हे वडे बनवून घेऊ शकता.
तर मी असे खूप जास्त मोठे नाहीत आणि खूप जास्त बारीक नाही, मीडियम असेच वडे बनवून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर सर्व वडे मी असे एका ताटामध्ये काढून घेत आहे. अजून एक दाखवते तुम्हाला या पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी असे वडे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल आता गरम होत आलेलं आहे. तर गॅसची फ्लेम सर्वप्रथम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. तर यामध्ये आता आपण हे वडे थोडे जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे आहेत यामध्ये. आणि लगेच याला आपण झाऱ्याने किंवा कशाने हात लावायचा नाही आहे, नाहीतर ते वडे तुटण्याची शक्यता आहे. एक 2 मिनटं तरी आपल्याला हे व्यवस्थित असंच यामध्ये तेलामध्ये तळून द्यायचे आहेत. तर एक 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे वडे व्यवस्थित आपल्या एक बाजूने असे तळले जातात आणि अजिबात मोडत नाहीत. तर आता आपण हे पलटी करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे व्यवस्थित असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले डाळ वडे तयार झालेले आहेत. अगदी खरपूस असे तळले गेलेले आहेत. तर हे आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता दुसरी बॅच ही आपण याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. तर दुसरी बॅच तळताना गॅसची फ्लेम आपल्याला आधी थोडी मोठी करून घ्यायची आहे.
तर खाण्यासाठी तयार आहेत चणा डाळीचे वडे. तर तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत असा हा वडा आपला झालेला आहे आणि क्रिस्पीही. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने वरून कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ असा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.